आपण हा निषेध केलेला आहे हा महाविकास आघाडीने निषेध केला आहे त्यामध्ये आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी सुद्धा आम्हाला सर्वांना बंदचं आवाहन काल केलं होतं परंतु अचानक काल संध्याकाळी कोर्टाचा निकाल आल्यामुळे आज आम्ही हा संभूम मागे घेतलेला आहे रात्रीच आम्हाला कळलं त्याप्रमाणे हा निषेध मागे घेऊन आम्ही फक्त मुखमोर्चा असं हे करून काळ्या पिकी लावून आम्ही या सरकारचा निषेध करीत आहोत आणि यापुढे जे बारा तासामध्ये व्हायला पाहिजे होतं एफ आय आर घ्यायला पाहिजे होता तो तिथल्या स्थानिक प्रशासनानं किंवा पोलिसांनी घेतलेला नाही त्यांच्यावर काहीतरी दबाव असेल तरी या दबावाला पोलीस खात्याने गृह खात्याने बळी न पडता यापुढील जे काही प्रकार होतील त्याच्यावर लगेच कारवाई करावी एवढीच आमची लोकांची जनतेची मागणी आहे आणि त्यांनी मध्ये जर एफ आय दाखल केला असता तो माझ्या मते त्या मुलीचे प्राणही वाचले असते आणि इतर लोकांनाही न्याय मिळाला असता परंतु तसं काही झालं नाही कारण का हे नाकारते सरकार आहे देवेंद्र फडणवीस फक्त गृहमंत्री म्हणून कार्यरत नसून फक्त फोडाफोडीचं राजकारण करतायत हा पक्षबोड तो पक्षबोड ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे म्हणून आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांना खुर्चीवरनं खाली कर खुर्ची खा... खाली करण्याची आमची इच्छा आहे कारण का त्यांचं काम गृहमंत्री म्हणून कधीच शक्य झालेलं नाही आहे सक्सेस झालेलं नाही आहे त्याचं कार्य फक्त एकच आहे थोडंफोडीचं राजकारण कृपया सरकारने त्याकडे लक्ष द्यावं हीच विनंती आहे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि जनआक्रोश म्हणजे पब्लिक क्राय म्हणून सरकारचा जाहीर निषेध करतो या सरकारने चांबडी बचावा धोरण अवलंबलेलं आहे कारण त्या बदला तुमच्या शाळेत जी ज्या शाळेत घटना घडली त्याच्यावर प्रशासन हे भाजप प्रेरित आहे त्यामुळे त्यांच्यावर कारवाई बारा तासानुच तासानंतर त्यांचा एफ आय नोंद केला गेला आणि आज आपल्या दहा किलोमीटरच्या परिसरात आज पण काल पण दोन दिवसापूर्वी पण देखील अशाच महिलांवर अत्याचार चिल्ड्रन वेल्फेअर स्कूलला अत्याचार झाला गँगरेप गँग जशी येऊन एखाद्या म पुरुषाला मारते तशी स्त्रियांची गँग येऊन त्या मुलीला लाताबुक्त्यांनी मारजोड केली काल बी टी कॉलेजला तोच प्रकार घडला आज तुम्ही बघितला असेल एक्सवर बघितला असेल एक्सवर दाखवलं गेलं आहे की मिटीबाई कॉलेजला त्या मुलीने टाकलं आहे की इथे एक माती फिरू गेलेला असतो मुलीला मुलींना धक्के मारत असतो त्याला शरीराला स्पर्श करत असतो पण प्रशासनाचं देखील कुठेही लक्ष नाही निष्क्रिय प्र निष्क्रिय प्रशासन आणि निष्क्रिय गृहमंत्री म्हणून आमचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ह्या निवडणुकीत या प्र सरकारला आम्ही खाली खेचल्याशिवाय आणि कायद्याचं राज्य आणल्याशिवाय ह्या आम्ही स्वस्त बसणार नाही आजचा हा बंद मा आम्ही बंद मागे घेतला कारण कोर्टाचा आदेश म्हणून आम्ही बंद भाग्य घेतलं आहे ह्यापुढे हा वि जर आंदोलन करायचं असेल तर सर्व तयार देशी शिवसेना स्टाईल महाविकास आगडी स्थाईल नक्कीच आंदोलन करू आणि या सरकारला धडा शिकू एवढं नक्कीच सांगतो नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तासचा लाईक करा सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा